लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा नांदेड आणि परभणी दौरा आज आहे. पण अ, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा दौरा म्हणजे नौटंकी आहे असं वक्तव्य केले. याकडे कसं पाहता, काय सांगायचं?
खरं तर आपल्या माध्यमातून मलाच आता हे कळालेलं आहे की त्यांचं बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट असं आलेलं आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे की आमचे नेते माननीय राहुलजी गांधी अं, हे आज इथं परभणीला जे संतोत झालं संतोतपर भेटीसाठी येत आहेत आणि खरं तर भाजपने वेळोवेळी राज्यघटनेचा अपमान केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही अपमान केलेला आहे. साऱ्या भारताने, देशाने या ठिकाणी माननीय अमित शहा साहेबांचं स्टेटमेंट बघितलेलं आहे. खरं तर कुठेतरी त्यांना विचार करण्याची गरज आहे आणि हा दौरा नौटंकी म्हणणाऱ्यांनी खरं तर आत्मपरीक्षण करावं हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
अ, लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा नांदेड आणि परभणी दौरा आज आहे. पण अ, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा दौरा म्हणजे नौटंकी आहे असं वक्तव्य केले. याकडे कसं पाहता, काय सांगायचं?
खरं तर आपल्या माध्यमातून मलाच आता हे कळालेलं आहे की त्यांचं बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट असं आलेलं आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे की आमचे नेते माननीय राहुलजी गांधी अं, हे आज इथं परभणीला जे संतोत झालं संतोतपर भेटीसाठी येत आहेत आणि खरं तर भाजपने वेळोवेळी राज्यघटनेचा अपमान केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही अपमान केलेला आहे. साऱ्या भारताने, देशाने या ठिकाणी माननीय अमित शहा साहेबांचं स्टेटमेंट बघितलेलं आहे. खरं तर कुठेतरी त्यांना विचार करण्याची गरज आहे आणि हा दौरा नौटंकी म्हणणाऱ्यांनी खरं तर आत्मपरीक्षण करावं हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.